Hello, hi hi hi. आज काय बनवणार आहे सांगते. आज सुद्धा वेगवेगळ्या 3 रेसिपीज करणार आहोत. थोड्याशा मंडळींना अजून आपण जॉईन होऊन देऊयात आणि मग थोड्या वेळाने सुरुवात करूयात. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा आणि हे लाईव्ह आवडत असतील तर एक लाईक करायला विसरू नका. आज सुद्धा आपण छान असे 3 वेगवेगळे पदार्थ घेऊन आलेलो आहोत. थोड्या वेळ वाट बघूयात आणि मग सुरुवात करूयात. येस, हळूहळू मंडळी जॉईन व्हायला सुरुवात झालेली आहे, तर आता आपण सुरुवात करूच या. छान असे मस्त 3 पदार्थ आहेत. मुलांच्या शाळेच्या डब्यात देऊ शकता. एक मस्त चटकदार पदार्थ आहे आणि तिसरा एक पौष्टिक देखील पदार्थ आहे. छान दिसताय, thank you. तर आपण सुरुवात करूया.
येस, तर पहिला पदार्थ आहे, मला सांगू शकाल हे काय आहे? ही कोणती डाळ आहे? दिसतंय व्यवस्थित? हे बघा, ही आहे मुगाची डाळ. हे बघा, तर मुगाची डाळ साधारण अर्धा कप किंवा अर्धी वाटी, येस मुगाची डाळ आहे, तर अर्धी वाटी किंवा अर्धा कप, कोणत्याही वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता, कपाचं मेजरमेंट घेऊ शकता. अर्धी वाटी मुगाची डाळ पाण्यामध्ये आधी स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 वेळेस आणि 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत टाकलेली आहे. तर ह्या भिजलेल्या मुगाच्या डाळीपासूनच आपण आज करणार आहोत मस्त असे मसाला आप्पे. ठीक आहे, तुम्ही हे आप्पे इवन मुलांना सुद्धा शाळेच्या डब्यामध्ये देऊ शकता, अतिशय सुंदर होतात, हेल्दी देखील आहेत, कारण ह्याच्यामध्ये मुगाची डाळ आपण वापरलेली आहे आणि भरपूर प्रमाणात मुगाच्या डाळीमध्ये प्रोटीन्स देखील आहेत, प्रथिनं देखील आहेत, त्यामुळे अगदीच तुम्ही हे करू शकता. तर पहिली आपली रेसिपी आहे मुगाच्या डाळीचे आप्पे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरी रेसिपी सांगते तुम्हाला काय आहे. कोणी गेस करू शकेल का की हे बघा हे काय आहे? एक मिनिट, चुरमुरे आहेत किंवा मुरमुरे. ठीक आहे, आणि हे जे सर्व साहित्य घेतलेलं आहे यावरून तुम्ही अंदाज लावू शकता का की आपण आज काय करणार आहोत? आणि येस, महत्वाचं मुरमुरे आहेत. हो, मुरमुरे आणि हे सर्व साहित्य वापरून आपण आज कोणता पदार्थ करणार आहोत एक गेस मला सांगू शकाल का की काय करू शकतो आपण? भेळ, करेक्ट, येस. तर आज आपण मस्त चटकदार अशी भेळ करणार आहोत. कोणताही ऋतू असू देत, उन्हाळा असू देत, पावसाळा असू देत, काहीही असलं तरी सुद्धा चाट खायला प्रत्येकालाच आवडतं. तर त्याच अनुषंगाने आज आपण करणार आहोत भेळ आणि त्याची सिक्रेट चटणी देखील आपण आज करणार आहोत. येस, तर दुसरा पदार्थ आहे आपला चटपटीत अशी भेळ. ठीक आहे, पहिला पदार्थ आहे आपला मस्त असे मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे, दुसरी आहे आपली भेळ. ठीक आहे, आणि तिसरा पदार्थ जो आहे आपला, हे काय सांगू शकाल?
काय दिसतंय तुम्हाला हे? पोहे. Yes, right, correct. तर हे आहेत आपले पोहे. हॅलो. तर पोहे आहेत, तर पोह्यांपासून आज आपण मस्त असे पौष्टिक लाडू देखील करणार आहोत, जे की लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता. शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा एक छोटासा शाळेचा डब्बा असतो, खाऊचा डब्बा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पोह्यांचे लाडू अगदीच मुलांना देऊ शकता. भरपूर सारे प्रोटीन्स आहेत. क्या बना रहे हैं मैम? आज मैं बना रही हूँ, फर्स्ट रेसिपी जो है वो है मूंग दाल के मसाला अप्पे, सेकंड रेसिपी जो है भेल, और थर्ड रेसिपी जो है वो है पोहे के पौष्टिक लाडू, लड्डू. ठीक आहे, तर आपण मस्त असे तीन पदार्थ आज करणार आहोत, अतिशय सुंदर होतात. येस, तर आता सुरुवात करूयात आपण. आणि जे कोणी नवीन जॉईन झालेले आहेत, great, thank you so much. जे कोणी नवीन जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी सांगते, अजूनही Purva's Recipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. म्हणजे हे काही जे मी लाईव्ह टाकत असते, व्हिडिओज अपलोड करत असते, हे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन यायला त्याचा वेळ लागणार नाही. आणि हे जर लाईव्ह आवडत असतील, हे Live Session आवडत असतील तर एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या मोटिवेशन शिवाय काहीही पॉसिबल नाहीये. तुम्ही जितकं लाईक करणार, शेअर करणार, तेवढंच आमचं मोटिवेशन वाढत जातं, आम्हाला नवीन नवीन पदार्थ सुचतात देखील. सो लाईक नक्की करा. ठीक आहे. हाय हाय, केलं subscribe, like, okay, thank you so much. Yes, तर पहिल्यांदा करतोय आपण मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे. ठीक आहे, इथे मुगाची डाळ साधारण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अर्धी वाटी किंवा अर्धा कप, आणि 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. तर आता व्यवस्थित भिजली आहे का तुम्हाला दाखवते. हे बघा, हाताने जर तोडायला गेलो तर इझिली डाळ तुटल्या जातीये, म्हणजेच डाळ व्यवस्थित आपली भिजवून तयार झालेली आहे. ओके, तर आता काय करायचं, खालती एक मी बोल घेतलाय, त्यावरती गाळणी ठेवायची आणि पाणी संपूर्ण ह्याचं काढून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा, पाणी अजिबातही यामध्ये ठेवायचं नाही. हॅलो, हाय, ठीक आहे, हे बघा, आपण आता करतोय मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे.
पण हे इन्स्टंट आप्पे आहेत, त्यामुळे यामध्ये आपल्याला फर्मंटेशनची गरज नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला इनो किंवा सोडा घालणं अगदी गरजेचं आहे, नाहीतर मग आप्पे फुलत नाहीत. हे बघ, आता डाळीतलं पाणी सगळं मी निथळवून घेतलेलं आहे. ठीक आहे, येस. तर आता आणि हे जे पाणी आहे हे तुम्ही झाडांना हे पाणी अगदीच देऊ शकता, फेकून न देता झाडांना तुम्ही हे पाणी देऊ शकता. ठीक आहे, आता आपली मस्त व्यवस्थित पाणी ह्याच्यातलं निथळवून गेलेलं आहे डाळीमधलं, बघू शकाल. येस, तर आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी डाळ आहे ती घालून घ्यायची, पाणी अजिबातही घालायचं नाही. ओके, हे बघ, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाली डाळ. यामध्ये साधारण 2 हिरव्या मिरच्या मी घालतीये, पण ह्या तिखटाला आहेत मिरच्या म्हणून मी 2च घालतीये. तुमच्याकडे जर तिखट कमी खात असाल किंवा जर हिरवी मिरची कमी तिखट हवी असेल तर पोपटी मिरची घातली तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये घालतीये मी. ठीक आहे, जे कोणी नवीन मंडळी जॉईन झालेत त्यांच्यासाठी सांगतेय, आता आपण करतोय मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे. ठीक आहे, तर आता हे घालून झालं की काही बेसिक मसाले यामध्ये घालून घेऊयात आपण. येस, सो यामध्ये मी घालतीये पाव चमचा हळद, त्यानंतर थोडंसं म्हणजे चवीनुसार लाल तिखट, हे बघा अगदी थोडंसं, कारण यामध्ये हिरवी मिरची आपण घातली आहे की नाही. त्यानंतर पाव चमचा हिंग घालतीये, एक मोठा चमचा धनेपूड घालतीये. ठीक आहे, त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि हे व्यवस्थित मिक्सरला वाटून घेऊयात. म्हणजे आपल्याला व्यवस्थित फाईन दळून घ्यायचं आहे, दरदर ठेवायचं नाही. ओके, तर आता हे मी मिक्सरला फक्त फिरवून आणतेय.
सो येस, तर इथे आपलं हे मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकाल. तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, अजिबातही डाळीचे कण यामध्ये ठेवायचे नाही. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हे वाटून आपल्याला तयार करायचंय. ठीक आहे, आता आपण एका बोलमध्ये हे काढून घेऊयात मिश्रण संपूर्ण. तुम्ही डायरेक्ट परातीमध्येच काढते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ठीक आहे. हॅलो, जे कोणी नवीन जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी सांगतेय की आज आपण करतोय मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, लहान मुलांना सुद्धा अगदीच देऊ शकता. ठीक आहे, तर आता हे काढून झाले मस्त. तर आता हे थोडंसं ना असं खलवून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे छान असं ना हे हलकं होतं. हॅलो जी, ठीक आहे, आता हे खलवून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर थोडासा मी बारीक चिरलेला कांदा घालतेय. याऐवजी तुम्ही भाज्या सुद्धा यामध्ये ऍड ऑन करू शकता बरं का. गाजर घालू शकता, कॉर्न घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या घालू शकता. ठीक आहे, मी फक्त थोडासा कांदा घालतेय. ओके, येस, तर इथे हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याची चव अजून छान यावी म्हणून यावरती एक तडका देऊन घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर फक्त हात धुवून येते आणि आपण तडक्याची तयारी करूयात. हॅलो, जे कोणी नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी सांगते, मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे आपण इथे तयार करत आहोत. ठीक आहे, येस. तर आता हे थोडंसं मी बाजूला करते म्हणजे तुम्हाला सोपं पडेल दिसायला.
येस, आणि दुसरा पदार्थ करणार आहोत मस्त अशी चटकदार भेळ, ज्याची की एक सिक्रेट चटणी देखील तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे. येस, तर व्यवस्थित दिसतंय. तर आता तडका कढई मी ठेवलेली आहे गॅसवरती, गॅस लावूयात आपण. येस, आणि तिसरा पदार्थ करणार आहोत पौष्टिक लाडू, जे की आपण पोह्यांपासून तयार करणार आहोत. ओके, कारण लहान मुलांना सुद्धा हे लाडू तुम्ही अगदीच देऊ शकता. तर आता तडका कढईमध्ये साधारण एक चमचाभर फक्त तेल गरम करून घेऊयात, एक पळीभर तेल छान गरम होऊन देऊयात आधी आपण. Hello, hi, very good morning to all of you. कसे आहात सर्वजण? काय करताय? तर मुगाच्या डाळीचे मसाला आप्पे आपण आज करतोय. दुसरा पदार्थ करतोय भेळ, मस्त अशी चटकदार भेळ. आणि तिसरा पदार्थ आपण करतोय पौष्टिक लाडू. ठीक आहे. आणि अजूनही Purva's Recipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. आणि हे जर Live Session सगळे आवडत असतील तर एक लाईक करायला विसरू नका. तर आता तेल छान आपलं गरम झालंय. तर आता यामध्ये साधारण अर्धा चमचा फक्त मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची तरच खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. मोहरी तडतडायला सुरुवात झालेली आहे. हॅलो, सबस्क्राईब आणि लाईक केलं, okay, thank you so much. Yes, तर मोहरी आता छान तडतडायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये पाव चमचा जिरे घालते मी. त्यानंतर पाव चमचाच यामध्ये घालतीये हिंग. ठीक आहे, आता मी गॅस संपूर्ण बंद करतेय आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पानं अशी तोडून यामध्ये घालतीये. ठीक आहे, हे बघा. येस, तर हा मस्त असा चुरचुरीत तडका आपला इथे तयार झालेला आहे. ठीक आहे, आता हा चुरचुरीत तडका जो आहे, हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे यावरती घालून घ्यायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. ठीक आहे, येस, हॅलो, जे कोणी नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतेय, मसाला आप्पे करतोय मुगाच्या डाळीचे आणि भेळ करतोय आणि पौष्टिक लाडू करतोय. ओके ओके, नाव नाव आहे मला समजलं नाही, सोनाली शेळके. ठीक आहे, ओके. येस, तर आपलं हे मिश्रण तयार झालंय. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. सुंदर दिसतंय, बघू शकाल की तुम्ही. हे बघ, ठीक आहे. आता आपण ह्याचे आप्पे बनवायला घेऊयात. तर आता हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वजण? तर आता इथे आप्पे पात्र मी गरम होण्यासाठी ठेवतीये. तुम्ही बिडाचंही घेऊ शकता, माझ्याकडे नॉनस्टिक आहे म्हणून मी नॉनस्टिक घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता आप्पे पात्र मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. दिसतंय व्यवस्थित तुम्हाला? येस, तर गरम होऊन देऊयात. आधी यामध्ये आता थोडं थोडं आपण सुरुवातीला तेल घालून घेऊयात. अगदी थोडं थोडं तेल घालायचं. येस, तर आता तेल घालून झालेलं आहे. ओके, दिसतंय व्यवस्थित. ओके, ठीक आहे. तर तेल सुद्धा गरम होऊन देऊयात. आधी ही प्रोसेस करायची, आता नंतर तुम्हाला सांगते. हे आप्पे फुलवण्यासाठी आपण ह्यामध्ये घालतोय इनो फ्रूट सॉल्ट, जे की गरजेचं आहे. कितीही जरी नाही वाटलं तरी सुद्धा इनो फ्रूट सॉल्ट किंवा सोडा घालणं अतिशय गरजेचं आहे, कारण आपण इन्स्टंट आप्पे करतोय, ह्याच्यामध्ये कोणतंही फर्मेंटेशन नाहीये, म्हणून इनो फ्रूट सॉल्ट वापरणं अतिशय गरजेचं आहे. तर जे ब्लू पॅकेटमध्ये इनो फ्रूट सॉल्ट येतं तर हेच घ्यायचं, दुसरं ग्रीन कलरमध्ये ते नाही घ्यायचं. ओके, कारण ह्याला स्मेल पण नसतो, हा रेग्युलर आहे म्हणून हाच इनो फ्रूट सॉल्ट वापरायचा. ठीक आहे, तर आता इथून.